दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागणे. उदाहरण पहिले, सत्तर भागिले पाच. तर आता या उदाहरणामध्ये आपल्याला सुरुवातीला सात या संख्येला भाग द्यायचा आहे. तर पाचच्या पाढ्यामध्ये सात ही संख्या आहे का ते पाहायचे आहे. तर पाच एक पाच म्हणजे ही संख्या इथे लिहायची आहे पाच. भाग आपला एकचा गेला. सातमधून पाच गेले, बाकी राहिले दोन. आता आपल्याला वरून शून्य खाली घ्यायचे आहेत. आता इथे झाले वीस. आता पाचचा पाढा वीसपर्यंत म्हणायचा आहे. पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस. भाग गेला चारचा, इथे वीस लिहायचे. शून्यमधून शून्य, दोनमधून दोन गेले शून्य. आपला भागाकार आला चौदा. उदाहरण दुसरे, पंच्याण्णव भागिले चार. आता आपल्याला सुरुवातीला नऊ या संख्येला भाग द्यायचा आहे. चार एक चार, चार दुने आठ, भाग गेला दोनचा, इथे आठ लिहायचे. नऊ वजा आठ एक. आता आपल्याला वरून पाच खाली घ्यायचे आहेत. इथे झाले पंधरा. चारचा पाढा पंधरापर्यंत म्हणायचा. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, भाग गेला तीनचा, इथे बारा लिहायचे. पाचमधून दोन गेले, राहिले तीन. एकमधून एक गेला शून्य. आपली बाकी राहिली तीन, बाकी तीन आणि भागाकार तेवीस. उदाहरण पुढचे, बेचाळीस भागिले दोन. सुरुवातीला आपल्याला चार या संख्येला भाग द्यायचा आहे. दोनचा पाढा चारपर्यंत म्हणायचा. बे एक बे, बे दुने चार, भाग गेला दोनचा, इथे चार. चारमधून चार गेले शून्य. आता आपल्याला वरून दोन घ्यायचे आहेत. दोनचा पाढा दोनपर्यंत, बे एके बे, भाग गेला एकचा, इथे आपल्याला लिहायचे दोन. दोनमधून दोन गेले शून्य. आपला भागाकार आला एकवीस. उदाहरण पुढचे, त्रेसष्ट भागिले तीन. तीनचा पाढा आपल्याला सहापर्यंत म्हणायचा आहे. तीन एके तीन, तीन दुने सहा, भाग गेला दोनचा, इथे लिहायचे आहेत सहा. सहामधून सहा गेले शून्य. आता आपल्याला तीन वरचे खाली घ्यायचे. तीन एके तीन, भाग गेला एकचा, इथे तीन. तीनमधून तीन गेले शून्य. भागाकार आला आपला एकवीस. पुढचे उदाहरण, चौऱ्याऐंशी भागिले चार. आता आपल्याला आठ या संख्येला चारने भाग द्यायचा आहे. चार एके चार, चार दोने आठ भाग गेला दोनचा. इथे लिहायचे आठ. आठमधून आठ गेले शून्य. आता आपल्याला वरची संख्या खाली घ्यायची आहे चार. चार एके चार भागीला एकचा. इथे लिहायचे आहेत आपल्याला चार. चारमधून चार गेले शून्य. आपला भागाकार किती आला? एकवीस. उदाहरण पुढचे, पासष्ट भागिले पाच. आता आपल्याला काय करायचं आहे? सुरुवातीला या संख्येला भाग द्यायचा आहे. पाचच्या संख्येमध्ये पाचच्या पाड्यामध्ये सहा ही संख्या आहे का ते पाहायचे. पाच एके पाच, इथे लिहायचे पाच भाग गेला एकचा. सहामधून पाच गेले राहिले एक. आता वरची संख्या आपल्याला खाली घ्यायची आहे. इथे झाले पंधरा. आता पाचचा पाडा पंधरापर्यंत म्हणायचा. पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, भाग गेला तीनचा. इथे लिहायचे आहेत पंधरा. आता आपल्याला वजाबाकी करायची. पाचमधून पाच गेले शून्य, एकमधून एक गेला शून्य, भागाकार आला आपला तेरा. उदाहरण पुढचे, छप्पन्न भागिले सात. आता आपल्याला सात या संख्येने पाचला भागायचे आहे, परंतु इथे पहा पाच ही संख्या सातपेक्षा लहान आहे, म्हणजेच सात या संख्येने पाचला भाग जाईल का तर नाही. मग आपण आता या दोन्ही संख्यांना सातने भाग द्यायचा आहे. मग सातचा पाढा छप्पन्न ही संख्या येईपर्यंत आपल्याला म्हणायचा आहे. सात एके सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सक बेचाळीस, साते साती एकोणपन्नास, साते आठी छप्पन्न. भाग गेला आपला आठचा. इथे लिहायचे छप्पन्न. सहामधून सहा गेले शून्य, पाचमधून पाच गेले शून्य. भागा भागाकार किती आला आपला आठचा. उदाहरण पुढचे, शहाण्णव भागिले सहा. आपल्याला काय करायचे आहे इथे सुरुवातीला या संख्येला भाग द्यायचा आहे. आता ही संख्या सहापेक्षा मोठी आहे, म्हणजेच या संख्येला सहाने भाग निश्चित जाईल. मग सहा एके सहा भाग गेला एकचा. इथे लिहायचे सहा. नऊमधून सहा गेले राहिले तीन. आता आपल्याला वरची संख्या खाली घ्यायची आहे. इथे झाले छत्तीस. सहाचा पाढा छत्तीसपर्यंत म्हणायचा. सहा सहा छत्तीस भाग गेला सहाचा. इथे लिहायचे छत्तीस. सहामधून सहा गेले शून्य, तीनमधून तीन गेले शून्य. भागाकार आला आपला सोळा. उदाहरण पुढचे, एकोणनव्वद भागिले आठ. आता आपल्याला काय करायचे आहे? आठ या संख्येला भाग द्यायचा आहे. आठ एक आठ भागीला एकचा, इथे लिहायचे आठ. आठमधून आठ गेले शून्य. आता वरचे नऊ खाली घ्यायचे, इथे झाले नऊ. आठचा पाढा म्हणायचा आहे आपल्याला नऊपर्यंत. आठ एक आठ भागीला एकचा, इथे लिहायचे आठ. नऊमधून आठ गेले, राहिले एक. आपली बाकी किती आली आहे? एक. आणि भागाकार अकरा. उदाहरण पुढचे, बहात्तर भागिले सहा. आता आपल्याला काय करायचं आहे? सात या संख्येने भाग द्यायचा आहे. सॉरी, सात या संख्येला आपल्याला सहाने भाग द्यायचा आहे. आता सहाचा पाढा आपल्याला म्हणायचा आहे. सहा एके सहा भाग गेला एकचा, इथे लिहायचे सहा. सातमधून सहा गेले, बाकी राहिली एक. आता आपल्याला वरून दोन घ्यायचे आहेत खाली, इथे लिहिले दोन, इथे झाले बारा. आता सहाचा पाढा आपल्याला बारापर्यंत म्हणायचा. सहा एके सहा, सहा दोने बारा भागेला दोनचा, इथे लिहायचे बारा. दोनमधून दोन गेले शून्य, एकमधून एक गेला शून्य, भागाकार आला आपला बारा. तर अशा पद्धतीने आपण भागाकार कसा करायचा हे शिकलो आहोत.